प्रभाग क्रमांक 2 मध्ये राजकारण नाही, वादळ उठलंय आणि त्या वादळाचं नाव सतीश उर्फ नंदुभाऊ गोंदकर. किटलीच्या चिन्हावर अपक्ष उभे राहताच निवडणुकीचं चित्र पालटून गेलं. आज मतदारांची नजर, हवा, चर्चा आणि विश्वास सगळं काही नंदुभाऊंकडेच वळलंय. एक शेतकरी कुटुंबातील उच्च शिक्षित, प्रामाणिक आणि मनमिळाऊ तरुण, स्वार्थशून्य समाजसेवा, धार्मिक कामात अग्रस्थानी असलेली नोंद आणि गेली 30-35 वर्षे विखे पाटील साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते असलेलं कुटुंब. पण यंदा खरी शक्ती कुठून आली? पक्षाकडून नाही, तर प्रभागातील लोकांकडून. नातेवाईक, मित्र, तरुण, ज्येष्ठ सगळ्यांनी नंदुभाऊंच्या अंगावर जबाबदारी ठेवली. भाऊ, तुम्ही लढा, जिंकवायचं काम आम्ही करतो. तिकीट नाही मिळालं म्हणून खचून न जाता अपक्ष म्हणून उठून उभं राहणं हा नंदुभाऊंचा धाडसी निर्णय आणि मतदारांचा अटळ विश्वास. प्रचाराची त्यांची शैली, धनशक्ती नाही पण मनशक्ती. मोठमोठ्या भाषणांचा गाजावाजा नाही, पण घरोघरी पोहोचणारा साधापणा आणि प्रेम. वयोवृद्धांच्या पायावर हात ठेवून घेतलेले आशीर्वाद, महिला भगिनींशी केलेला आदरयुक्त
shirdi नगर पंचायत, shirdi नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी प्रभाग क्रमांक 2 अ साठी सतीशराव गोविंदराव गोंदकर उर्फ नंदुभाऊ हे उमेदवारी करत आहे. त्यांची उमेदवारी ही अपक्ष आहे. ही उमेदवारी ते स्वतःहून करत नसून एक जनतेचे उमेदवार म्हणून आणि जनतेच्या आग्रहाखातर या रणसंग्रामामध्ये उतरलेले आहेत. जनतेच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत ज्या आधी पूर्ण झालेल्या नाहीत. भयमुक्त, दबावमुक्त प्रभाग आणि शांततापूर्ण प्रभाग निर्माण करण्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की आमचे सतीश गोविंदराव गोंदकर यांची निशाणी किटली आहे. त्या किटलीच्या समोरचं बटन दाबून सर्वांनी त्यांना प्रचंड मताने विजयी करावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
प्रभाग क्रमांक 2 अ चे आमचे सतीश गोविंदराव गोंदकर हे उभे असून त्यांची निशाणी किटली आहे. तरी मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की त्यांनी एक त्यांच्यासाठी एक आश्वासक चेहरा म्हणून आम्ही घेऊन आलेलो आहे. अत्यंत मनमिळावू, स्वच्छ चारित्र्य असलेला असे आमचे सतीश गोविंदराव गोंदकर हे प्रभाग क्रमांक 2 अ मधून उभे आहे. त्यांची निशाणी किटली आहे. खरं तर आता आम्ही फॉर्म भरण्याच्या दिवसापासून बघतोय, आम्हाला दिवसेंदिवस मतदारांचा मिळत असलेला प्रचंड प्रतिसाद आणि एक असं जाणवतंय, सर्वांची एक बॉडी लँग्वेज असं सांगून जाते की ही निवडणूक आता आमच्या हातात नाही, कोणाच्याच हातात नाही, ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे.
तर त्यातून या निकाल हा आजच लागलेला आहे असं मी सांगितलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही, कारण आता फक्त मतदानाची 2 डिसेंबर तारीख येण्याची सर्व मतदार वाट बघत आहे आणि निकाल काय ते जनतेने देऊन टाकलेला आहे. तरी मी सर्व मतदार बंधू भगिनींना कळकळीची विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त मतदान किटली या चिन्हावर करून प्रचंड बहुमत देऊन प्रभागाची सेवा करण्याची सतीश गोंदकर यांना संधी द्यावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
मी सतीश गोविंदराव गोंदकर, shirdi नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करता प्रभाग क्रमांक 2 मधून प्रभाग क्रमांक 2 अ मधून उमेदवारी करीत आहे. तरी माझ्या उमेदवारीला चिन्ह किटली ही भेटलेली आहे. मी सर्व मतदारांना आवाहन करतो की किटली समोर बटन दाबून मला एक सेवा करण्याची संधी द्या व आपला प्रभाग विकास करण्याचा एक मला एक संधी द्यावी ही सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
आज या नगर परिषदेच्या निवडणुकीनिमित्तानं आमचे अपक्ष उमेदवार सतीश भाऊ गोंदकर यांचं जे चिन्ह आहे ते किटले आहे. या चिन्हावर अपक्ष म्हणून उमेदवार लढण्याची संधी या प्रभागातील जनतेने, अर्थात मित्रमंडळी, नातेवाईक यांनी स्वखुशीने देऊन त्याप्रमाणे सतीश भाऊ गोंदकर हे सर्वानुमते उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहे. त्यांना या प्रभागातील सर्व नातेवाईक, मित्रमंडळी यांचा मोठा पाठिंबा असल्याने आणि त्या पाठिंब्याच्या जोरावरच त्यांनी ही उमेदवारीची स्वीकृती केलेली आहे आणि ही उमेदवारी त्यांनी स्वतः अशी डिक्लेअर केलेली नाही, केवळ सर्वांच्या पाठिंब्यावर अपक्ष म्हणून उमेदवार उभे राहिलेले आहे. आणि निश्चितच या अपक्ष उमेदवाराला आमची जी 2 दिवसापासून प्रचार फेरी चालू आहे, त्या प्रचार फेरीमध्ये उदंड असं मताधिक्य वातावरण निर्मिती झालेली आहे. आणि आमचा असा सर्वांचा मानस आहे की या सतीश भाऊंना आपण सर्वांनी या प्रभागातील जनतेने, मतदारांनी निवडून द्यावे आणि याच्यातच त्यांचं हित आहे. प्रत्येकाचा संसार, प्रपंच, मुले मुली यांचं हित या निवडणुकीतून सतीश भाऊ हे निर्माण करू पाहत आहे आणि त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की आपल्या कुटुंबासाठी, आपल्या प्रपंचासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलींसाठी, आपल्या मित्रमंडळीसाठी, आपल्या नातेवाईकांसाठी त्यांना प्रचंड मतानं निवडून द्यावं अशी मी ॲडव्होकेट जे.के. गोंदकर अशी तुम्हाला विनंती करतो आणि तुम्हाला नतमस्तक होतो आणि मी पुन्हा पुन्हा विनंती करतो आणि पुन्हा पुन्हा येऊन तुमच्या दारी येऊन तुमच्या नतमस्तक होऊन सतीश भाऊंना तुम्ही निवडून द्यावं अशी मी साईचरणी प्रार्थना करतो आणि प्रत्येकाला आवाहन करतो.